छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनेक घटनांचा साक्षीदार असणाऱ्या किल्ले प्रतापगडावर शासकीय मानवंदनेत शिवप्रताप दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आजच्या तारखेला प्रतापगडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाशी दोन हात करून याच गडावर खाना संपवून प्रताप गाजवला होता. यामुळे या दिवसाला महत्त्व प्राप्त झाल्यानं हा शिवप्रताप दिन सातारा जिल्हा प्रशासनाच्या वतीनं साजरा केला जातोय. सकाळी किल्ले प्रतापगडाच्या भवानी मातेची शासकीय पूजा आरती करून या शिवप्रताप दिन सोहळ्याला सुरुवात झाली. यानंतर मानाच्या पालखीची मान्यवरांच्या हस्ते पूजा करण्यात आली. यावेळी भगव्या ध्वजाचे ध्वजारोहण स्थानिक ग्रामस्थ आणि प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती असलेल्या पालखीची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्यासह प्रांत अधिकारी, तहसीलदार आणि उपस्थित मान्यवर या मिरवणुकीत सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली.
आज आपले महाराष्ट्राचे सर्वात ऐतिहासिक आणि सर्वात महत्त्वाचे प्रतापगड किल्ल्यावर आपण आज तीनशे चौसष्टवा शिवप्रताप दिन साजरा करत आहोत. त्यासाठी प्रशासनाने बरेच दिवसापासून त्याचे नियोजनची सुरुवात केली होती. चांगल्या पद्धतीने सर्व नियोजन केले होते त्यांनी. आज सकाळी साडेसहा वाजताच्या दरम्यान माता भवानीची पूजा अर्चना करण्यात आली आणि त्याच्यानंतर आपण बाकी वेगवेगळे जे उपक्रम होते ते चालू केले. खूप मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्याचाही ह्या कार्यक्रमामध्ये समावेश आहे. सकाळीपासूनच ते खूप उत्साहाने जे आपण वेगवेगळे उपक्रम ठेवतो प्रत्येक वर्षी त्याच्यामध्ये सहभागी होत आहेत. आता थोडक्यात वेळेपूर्वी आपण शिवाजी महाराजांची सुद्धा पूजा अर्चना केली आणि खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी श्रद्धालू आज आलेले आहे आणि खूप ऐतिहासिक दृष्टीने खूप महत्त्व आहे, या दिवसाचंही महत्त्व आहे आणि या किल्ल्याचंही महत्त्व आहे. तर आज मी सर्व लोकांना या संदर्भात शुभकामना देतो.
हा शिवप्रताप दिन मोठ्या उत्साहात साजरा होतोय. खरं तर महाराष्ट्रातील पहिले मुख्यमंत्री जे एकनाथभाई शिंदे गेल्या वर्षी या शिवप्रताप दिनाला हजर राहिले होते आणि त्यांच्या ते आल्यानंतर या ठिकाणी तातडीने या कबरीच्या भोवतालचं जे बांधकाम आहे ते काढण्यात आलं आहे. हे जे महायुतीचं सरकार आहे ते छत्रपती शिवरायांना वंदन करून हाती कार्यक्रम घेऊन काम करत आहे. त्यामुळं प्रतापगडाच्या संदर्भातले जे काही विषय आहेत ते तातडीने मार्गी लावण्यासाठी निधी टाकलेला आहे. प्रतापगडासाठी जो आराखडा निर्माण केलेला आहे त्यामध्ये निधी मुख्यमंत्री साहेबांनी टाकलेला आहे आणि प्रशासन देखील आपल्याबरोबर काम करत आहे. त्यामुळं आगामी एक वर्षामध्ये जे काही पार्किंग वगैरे जे काही विषय आहेत किंवा जो काही आपला प्रतापगडाचा जो मेन त्या ज्या कबरीच्या ठिकाणी जे शौर्याचं प्रतीक उभं केलं जाणार आहे त्याच्यासाठी निधी टाकलेला आहे आणि लवकरच ते काम पूर्णत्वाला येईल.